तर विद्यार्थ्यांना इकडे स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये सर्वांच्याच रोजच्या सारखेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज देखील आपण या ठिकाणी पहा नवी मुंबई तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरतीसाठी अतिशय स्पेशल असलेले जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत. तसेच विद्यार्थ्यांनो, आपण नवी मुंबई महानगरपालिका असो किंवा कल्याण डोंबिवली महानगरपालिका असो, या दोन्ही भरतीसाठी अतिशय स्पेशल असलेले पाचशे साठ पेजेसचे एक पी डी एफ तयार केलेले आहे. या पी डी एफमध्ये काय मिळणार आहे तर माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाचचा जो आहे तो संपूर्ण विद्यार्थ्यांना या पी डी एफमध्ये मिळणार आहे. या या अधिनियमावर कोणताही प्रश्न पडेल ना पी डी एफच्या बाहेरचा येणार नाही. तसेच विद्यार्थ्यांनो, महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास यातील महत्त्वाची कलमे देखील पी डी एफमध्ये मिळणार आहेत. इतिहासातील ए टू झेड समाजसुधारक असतील इन डिटेल, एवढ्या डिटेलमध्ये एम सी क्यू मिळेल की इतर कुठेही मिळणार नाही, शंभर टक्के खात्री आहे. विज्ञानवरील पाचशे एम सी क्यू विद्यार्थ्यांना आपल्याला पी डी एफमध्ये मिळणार आहेत. भूगोलवरील असो, अर्थशास्त्र असो विद्यार्थ्यांनो, जनगणना दोन हजार अकरा असो, <coughs> सॉरी राष्ट्रपती, राज्यपाल, मुख्यमंत्री, पंतप्रधान या सर्वांवरील जे जी के आहे एम सी क्यू टाईपमध्ये पी डी एफमध्ये मिळणार आहे. आता जोही चुकत आहे पी डी एफ घेण्यासाठी या नंबरवर आपल्याला काय करायचं आहे, कॉल नाही करायचा आहे, ही रिक्वेस्ट आहे मनापासून. व्हॉट्सअप नक्कीच करायचं आहे, तुम्हाला सर्व डिटेल दिली जाईल. जोही इच्छुक आहे त्यांनी तर त्या सर्वांनी तर नक्कीच करायचं आहे. चला मग अजून आणखी एक रिक्वेस्ट म्हणजे चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करण्याचे आहे, लगेचच्या लगेच करून घ्यायचं आहे. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न कव्हर करूया. नवी मुंबई व कल्याण डोंबिवली महानगरपालिका कोणत्या धरणाने शहराला पाणी पुरवठा करते ते आपल्याला विचारलेलं आहे. नवी मुंबई तसेच कल्याण डोंबिवली. तर ऑप्शन्समध्ये आहेत विद्यार्थी या ठिकाणी मोरबे, भातसा, उजनी, पूर्णा, येलदरी, मोडकसागर किंवा कोयना तानसा. तर या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिका ही जी आहे विद्यार्थ्यांनो मोरबे धरणामार्फत नवी मुंबईला पाणी पुरवठा करते. तसेच कल्याण डोंबिवली या ठिकाणी जी महानगरपालिका आहे ठाणे जिल्ह्यात विद्यार्थ्यांनो ही भातसा या धरणामार्फत शहराला पाणी पुरवठा करते हे कळते. प्रश्न कव्हर करूया दुसऱ्या क्रमांकाचा. लायटरमधून पुढीलपैकी कोणता वायू बाहेर पडतो ते आपल्याला सांगायचं आहे. लायटरमध्ये मिथेन असते का, ब्युटेन, कार्बन किंवा वरीलपैकी सर्व. तर ब्युटेन हा जो वायू आहे तो लायटरमधून बाहेर पडतो हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. कव्हर करूया प्रश्न तिसरा. विचारलेले की महाराष्ट्रातील सागरेश्वर अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? अभयारण्याचं नाव लक्षात घ्यायचं फक्त, विचारलेलं आहे सागरेश्वर अभयारण्य, कांगारू या ठिकाणी हरिण किंवा वाघ. तर ऑप्शन क्रमांक योग्य आहे आपल्यासमोर तीन, हरणांसाठी सागरेश्वर हे अभयारण्य अतिशय अतिशय प्रसिद्ध असलेले दिसते.
प्रश्न चौथा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने सिक्कीम राज्य कितव्या क्रमांकाचे सर्वात छोटे आहे? छोट्या छोट्या बाबतीमध्ये विचारलेलं आहे. कोणते? सिक्कीम हे राज्य कितव्या क्रमांकाचे आहे? पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या किंवा चौथ्या? तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी दोन म्हणजेच दुसऱ्या क्रमांकाचे सिक्कीम हे राज्य सर्वात छोटे असलेले आपल्याला सर्वांना दिसून येते. प्रश्न पाचवा पाहूया. वातावरणातील सर्वात खालचा स्तर विचारलेला आहे की पुढीलपैकी कोणता असतो? वातावरणामध्ये स्तर असतात, तर सर्वात खालचा विचारलेला आहे स्तिपांबर, तलांबर, तपांबर किंवा वरीलपैकी नाही. तर सर्वात खालचा जो स्तर आहे तपांबर हा वातावरणातील असलेला आपल्या सर्वांना लक्षात येतो. प्रश्न सहावा, तर केंद्र सरकारचा नामधारी प्रमुख कोण असतो ते आपल्याला सांगायचं आहे, जो की केंद्र सरकारचा नामधारी असतो. पंतप्रधान, मुख्यमंत्री, राष्ट्रपती किंवा राज्यपाल. तर केंद्र सरकारचा म्हटलं तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी तीन राष्ट्रपती हा जो व्यक्ती असतो तो असलेला लक्षात येतो. कवर करूया या ठिकाणी पुढचा प्रश्न सातव्या क्रमांकाचा विचारलेला की कोणत्या समाजसुधारकां समाजसुधारकाला महर्षी या नावाने ओळखतात ते विचारलेलं आहे. महर्षी नावाने ओळखले जाणारे विठ्ठल रामजी शिंदे आहेत का, महात्मा गांधी, महात्मा फुले किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी? तर ऑप्शन्स क्रमांक एक म्हणजेच विठ्ठल रामजी शिंदे यांना जे आहे महर्षी या नावाने ओळखले जाते. कव्हर करूया प्रश्न आठवा, तर असा आहे, कोणत्या विभागातील सर्व नद्या ज्या आहेत ते अरबी समुद्राला जाऊन मिळतात ते सांगायचं आहे. अरबी समुद्राला जाऊन मिळतात तर कोकण, विदर्भ, नाशिक किंवा अमरावती विभाग. तर ऑप्शन्स क्रमांक एक म्हणजेच कोकण विभागातील सर्व जे नद्या आहे ते अरबी समुद्राला मिळतात. प्रश्न नववा, तर हेमोग्लोबिनमध्ये खालीलपैकी कोणता वायू मिसळल्याने त्याचा रंग जो आहे तो विद्यार्थ्यांनो लाल होतो ते आपल्याला विचारलेलं आहे. कशामध्ये? हेमोग्लोबिनमध्ये. कार्बन डायऑक्साईड, ऑक्सिजन, नायट्रोजन किंवा वरीलपैकी सर्वच्या सर्व. तर ऑक्सिजन हा जो वायू आहे तो हेमोग्लोबिनमध्ये मिळाला तर त्याचा जो रंग असतो तो लाल होतो हे कळते. प्रश्न दहावा कव्हर करूया. हिरव्या वनस्पती कोणत्या पेशी द्रव्यामुळे अन्न निर्मिती करतात ते सांगायचं आहे. हिरव्या वनस्पती हरित हरित कवक, हरित लवक, वरील दोन्ही किंवा वरीलपैकी कोणताही नाही. तर हरित लवक या पेशी द्रव्यामुळे जे आहे हिरव्या वनस्पती काय तर अन्न निर्मिती करताना आपल्याला लक्षात येतात. तर अकरावा प्रश्न असा आहे, संविधानाला मॅग्ना कार्टा असे कोणत्या भागात म्हणतात किंवा म्हटले आहे ते आपल्याला सांगायचं आहे. मॅग्ना कार्टा संविधानाला भाग एक, भाग दोन, भाग तीन किंवा भाग चार. तर भाग तीन मध्ये जे आहे संविधानाला संविधानाला मॅग्ना कार्टा असे संबोधतात.
प्रश्न कव्हर करूया बारावा. संगीताचा जो उल्लेख आहे पुढीलपैकी कोणत्या शास्त्रात झालेला आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणत्या सॉरी वेदामध्ये झालेला आहे ते विचारलेलं आहे. संगीताचा उल्लेख ऋग्वेद, सामवेद, द्वंद्ववेद किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक दोन सामवेदामध्ये विद्यार्थ्यांनो या ठिकाणी संगीताचा उल्लेख झालेला दिसतो. प्रश्न तेरावा, भारतातील सर्वात पहिले आधार कार्ड कोणाचे तयार करण्यात आलेले होते ते विचारलेलं आहे. ती व्यक्ती महाराष्ट्रातीलच होती विद्यार्थ्यांनो, ठीक आहे. तर रंजना सोनवाने, रंजना सावंत, रंजना पवार किंवा रंजना रंजना कुमावत. तर रंजना सोनवाने ह्या पहिल्या भारतातील महिला व्यक्ती ठरलेल्या आहेत, महिला म्हणजे पहिल्या व्यक्ती ठरलेल्या आहेत ज्यांनी आधार कार्ड जे आहे तयार केलेले होते दोन हजार दहा मध्ये, ठीक आहे. तर आगाशिव डोंगर येथे गौतम बुद्धांच्या लेण्या आहेत, सर्वांनाच माहीत आहे. तर विचारलेल्या प्रश्नामध्ये आहे की किती आहेत आगाशिव डोंगर येथे, तर ऑप्शन्समध्ये आहे या ठिकाणी एकशे आठ, दोनशे आठ, तीनशे आठ किंवा चारशे चार. ऑप्शन्स क्रमांक एक एकशे आठ जे आहे आगाशिव डोंगर येथे गौतम बुद्धांच्या एकूण लेण्या असलेल्या कळतात. पंधरावा प्रश्न असा आहे, तर विचारलेलं समर्थ रामदास महाराज यांचे जन्मस्थान पुढीलपैकी कोणते आहे? जन्मस्थान समर्थ रामदास महाराज यांचे, तर कागल, आपेगाव, जांब किंवा अमरावती. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी योग्य आहे तीन, जांब हे जे आहे कोणाचे, तर जे की जालना जिल्ह्यात येते समर्थ रामदास स्वामी यांचे जन्मगाव असलेले कळते. प्रश्न सोळावा कव्हर करूया. व्यंकोजी राजे यांनी जे आहे कोणाचे सावत्र भाऊ होते ते आपल्याला सांगायचं आहे. कोण? व्यंकोजी राजे यांनी. तर शाहू महाराजांचे होते का, छत्रपती शिवाजी महाराज यांचे, सयाजीराव गायकवाड किंवा तानाजी मालुसरे यांचे? तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी दोन छत्रपती शिवाजी महाराज यांचे काय सावत्र भाऊ कोण होते? व्यंकोजी राजे यांनी होते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी सतराव्या क्रमांकाचा जो की दिसतो आपल्या समोर. पेडोलॉजी हे जे शास्त्र आहे या शास्त्रामध्ये कशाचा अभ्यास केला जातो प्रश्नात आपल्याला विचारलेलं आहे. शास्त्राचं जे नाव आहे पेडोलॉजी, हवेचा, पाणी, माती किंवा नदी. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन मातीचा जो अभ्यास आहे पेडोलॉजी या शास्त्रात केला जात असतो हे दिसते. प्रश्न या ठिकाणी अठरावा, कुनो राष्ट्रीय उद्यानामध्ये चिते सोडले होते भारताने, कुठून आणले होते ते आपल्याला प्रश्नामध्ये विचारलेले आहे. कुनो राष्ट्रीय उद्यान या उद्यानामध्ये तर अमेरिका, इंग्लंड, न्यूझीलंड किंवा आफ्रिका. तर कुनो राष्ट्रीय उद्यानामध्ये जेवढेही चिते सोडलेले होते ते आफ्रिकेमधून आणलेले होते.
प्रश्न एकोणीसावा दिसतो, स्त्रियांवरील अत्याचार रोखण्यासाठी सरकारने कोणती योजना सुरू केलेली आहे ते विचारलेलं आहे. स्त्रियांवरील अत्याचार जेही होत आहेत ते रोखण्यासाठी नंदिनी, सखी, उज्ज्वला किंवा निर्भया. तर ऑप्शन क्रमांक चार निर्भया ही योजना स्त्रियांवरील अत्याचार रोखण्यासाठी सरकारने सुरू केलेली दिसते. प्रश्न विसावा, तुमरापल्ली हे जे ठिकाण आहे पुढीलपैकी कोणत्या खनिजासाठी प्रसिद्ध आहे ते सांगायचं आहे. ऑप्शन्समध्ये ठिकाण आहे तुमरापल्ली, ठीक आहे, बॉक्साईट, थोरियम, सोने किंवा युरेनियम. तर ऑप्शन्स क्रमांक चार युरेनियम या खनिजासाठी तुमरापल्ली हे प्रसिद्ध ठिकाण असलेले कळते. प्रश्न या ठिकाणी एकविसावा, जागतिक आरोग्य संघटनेमध्ये किती देशांचा समावेश आहे? किती देशांचा, एकूण किती देश आहेत जागतिक आरोग्य संघटनेमध्ये? तर या ठिकाणी ऑप्शन्समध्ये आहे एकशे नव्वद, एकशे त्र्याण्णव, एकशे पंच्याण्णव किंवा दोनशे. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी दोन, एकशे त्र्याण्णव सदस्य देश जे आहे या ठिकाणी डब्ल्यू एच ओ मध्ये या ठिकाणी असलेले दिसतात. प्रश्न या ठिकाणी बावीसावा विचारलेला की वित्त विधेयक लोकसभेत मांडण्यासाठी कोणाची शिफारस आवश्यक असते? वित्त विधेयक लोकसभेमध्ये मांडले जाते, पण मांडण्यासाठी कोणाची शिफारस आवश्यक असते? राष्ट्रपती, अर्थमंत्री, राज्यपाल किंवा पंतप्रधान. तर ऑप्शन क्रमांक एक राष्ट्रपतींची जी शिफारस असते ते वित्त विधेयक मांडण्यासाठी आवश्यक असते लोकसभेमध्ये. प्रश्न तेविसावा, भारतामध्ये सर्वात खोल बंदर कोणते आहे? आपल्याला स्पेशली विचारलेलं आहे की सर्वात खोल असलेले विशाखापट्टणम, मुंबई, चेन्नई किंवा तमिळनाडू. तर विशाखापट्टणम हे बंदर भारतातील सर्वात खोल बंदर आहे हे आपल्याला लक्षात घ्यायचं. कव्हर करूया प्रश्न चोवीसावा. तर विचारलेला आहे सतीबंदीच्या चळवळीमध्ये मुख्य भूमिका कोणत्या व्यक्तींची होती ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणत्या व्यक्तींची मुख्य भूमि भूमिका होती? महात्मा गांधी, विनोबा भावे, महर्षी कर्वे किंवा राजाराम मोहन रॉय. तर ऑप्शन क्रमांक चार राजाराम मोहन रॉय यांची मुख्य भूमिका सतीबंदीच्या चळवळीमध्ये असलेली आपल्या सर्वांना दिसते. प्रश्न या ठिकाणी पंचवीसावा, मी सावित्री ज्योतिराव ही कादंबरी पुढीलपैकी कोणामार्फत लिहिण्यात आलेली आहे ते विचारलेलं आहे. कोणत्या व्यक्तींचे आहे? शिवाजी सावंत, विश्वास पाटील, कविता मुरुमकर किंवा वरीलपैकी नाही. तर कादंबरी मी सावित्री ज्योतिराव ही जी आहे ऑप्शन्स क्रमांक तीन मी सॉरी कविता मुरुमकर यांची असलेली दिसते. कवर करूया प्रश्न सव्वीसावा.
कोणता ग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या निधनानंतर प्रकाशित झालेला आहे ते सांगायचं आहे, निधनानंतर स्पेशली. आणि त्याच्यापूर्वी आपण करूया की हे सर्वचे सर्व जे ग्रंथ आहेत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचेच आहेत हे लक्षात घ्यायचं आहे. ग्रंथ शूद्रपूर्वी कोण होते, जाती निर्मूलन, भारतातील जाती किंवा बुद्ध आणि त्यांचा धम्म. तर निधनानंतर विचारलेला आहे की कोणता प्रकाशित झालेला होता, तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो चार, बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ निधनानंतर प्रकाशित झालेला एकमेव ग्रंथ आहे. सत्ताविसावा प्रश्न, राष्ट्रपतींना खालीलपैकी कोणकोणते अधिकार दिलेले आहेत विचारलेलं आहे. पुढीलपैकी पर्यायापैकी कोणकोणते राष्ट्रपतींना आहेत, ऑप्शन्समध्ये दिलेले कायदेविषयक, कार्यकारी, अर्थविषयक किंवा वरीलपैकी सर्वच्या सर्व. तर ऑप्शन्स क्रमांक चार या ठिकाणी नॉर्मल योग्य राहील. अर्थविषयक, कार्यकारी तसेच कायदेविषयक हे सर्व जे अधिकार आहेत राष्ट्रपती यांना बहाल केलेले दिसतात. प्रश्न अठ्ठावीसावा कव्हर करूया. राष्ट्रगीतामध्ये जय हा जो शब्द आहे एकूण किती वेळेस आलेला आहे ते विचारलेलं आहे. जय हा शब्द आठ वेळेस, सात, दहा किंवा सहा. तर ऑप्शन क्रमांक तीन, एकूण दहा वेळेस जय हा शब्द राष्ट्रगीतामध्ये आलेला आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न एकोणतीसावा, भारतामध्ये राज्य राज्यसभेचे सर्वात पहिले सभापती कोण ठरलेले आहेत ते विचारलेलं आहे. सर्वात पहिले सभापती लोकसभेचे सर्वपल्ली राधाकृष्ण, पंडित जवाहरलाल नेहरू, दादाभाई नौरोजी किंवा सुरेंद्रनाथ बॅनर्जी. तर सर्वपल्ली राधाकृष्ण यांनी जे आहे भारतातील सर्वात पहिले लोकसभेचे सभापती राहिले सॉरी राज्यसभेचे सभापती राहिलेले आहेत. प्रश्न तिसावा, वादळ संशोधन केंद्र पुढीलपैकी कोणत्या शहरात येते किंवा स्थित आहे ते सांगायचं आहे. कशाचे वादळ संशोधन केंद्र? अहमदनगर, दिल्ली, बंगलोर किंवा या ठिकाणी अहमदाबाद. ऑप्शन क्रमांक योग्य आहे आपल्यासमोर विद्यार्थ्यांनो तीन, बंगलोर या ठिकाणी वादळ संशोधन केंद्र स्थित असलेले लक्षात येते. अतिशय महत्त्वाची सूचना एकदा पुन्हा एकदा देऊ इच्छितो. नवी मुंबई महानगरपालिका असो विद्यार्थ्यांनो किंवा या ठिकाणी के डी एम सी महानगरपालिका म्हणजे कल्याण डोंबिवली महानगरपालिका असो, या दोन्ही भरतीसाठी आपण काय केलेले आहे, पाचशे साठ पेजेसची पी डी एफ तयार केलेली आहे. या पी डी एफमध्ये माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच संपूर्ण मिळणार आहे. या अधिनियमावर कोणताही प्रश्न पडेल पी डी एफच्या बाहेर जाणार नाही, शंभर टक्के खात्री आहे. तसेच महाना महाराष्ट्र महानगरपालिका महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासचा जो आहे त्यातील महत्त्वाचे कलमे देखील पी डी एफमध्ये मिळणार आहेत. इतिहासातील ए टू झेड समाजसुधारक असतील इन डिटेलमध्ये आपल्याला एम सी क्यू टाईपमध्ये जी के क्वेश्चन्स मिळणार आहेत विद्यार्थ्यांनो. आणि त्याच्यानंतर जर पाहिलं तर विज्ञानवरील पाचशे क्वेश्चन्स एम सी क्यू टाईपमध्ये आपल्याला मिळणार आहेत. जनगणना दोन हजार अकरा असो, भूगोलवरील असो एम सी क्यू किंवा या ठिकाणी अर्थशास्त्रावरील एम सी क्यू असो विद्यार्थ्यांनो, किंवा राष्ट्रपती, राज्यपाल, मुख्यमंत्री, पंतप्रधान हे सर्व जे यांच्यावर जे आपल्याला एम सी क्यू आहेत तेही आपल्या पी डी एफमध्ये मिळणार आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे या नंबरवर आपल्याला कॉल नाही करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे.
सर्वांनी नक्कीच करायचा जोही इच्छुक विद्यार्थी आहे. तसेच जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करण्याची एक रिक्वेस्ट सर्वांना करू इच्छितो. आणि तुम्ही सुपर क्लासला जर लाईक केलं तर तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन मला प्राप्त होतो तुमच्यासाठी अशाच प्रकारचे स्पेशल सुपर क्लास पुढेही एकदम फ्रीमध्ये तयार करण्यासाठी. तर लगेच करून घ्यायचं आहे. चला मग भेटूया पुढच्या एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.